भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. नॅशनल हायस्कूलमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. प्रशालेचा दिवसभराचा कार्यभार इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी सांभाळला. अगदी शिपाईपासून ते मुख्याध्यापकांपर्यंतचा सर्व कारभार विद्यार्थ्यांनी पाहिला. प्रशालेतील शिक्षकांचा सन्मान हा विद्यार्थ्यांनी भेटवस्तू व गुलाब पुष्प देऊन केला. याप्रसंगी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करत मनोगत केले. प्रशालेचे मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला याप्रसंगी बोलताना म्हणाले की शिक्षकांचे महत्त्व हे आपल्या जीवनात खूप आहे. आपण शिक्षकांचा आदर व सन्मान केला पाहिजे. शिक्षक दिनाच्या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख सलमान मोमीन, ज्येष्ठ शिक्षिका फैरोजा सावंत व ज्येष्ठ शिक्षक रियाज अहमद मशाले यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता दहावीची विद्यार्थिनी सीमा सौतीरकर हिने केले, तर उपस्थितांचे आभार इरम शिरगावकर हिने मानले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.